मंगरूळ चव्हाळा पोलिसांची अवैध दारू अड्ड्यावर धाड. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन हद्दीत पारदीबेडा तसेच पारदीबेडा शिवरा येथे धाड टाकून 33,000चा दारूसाठा जप्त केला. ही कारवाई मंगळवारी सकाळी 6च्या दरम्यान करण्यात आली. मंगरूळ चव्हाळा पारदीबेडा तसेच पारदीबेडा शिवरा येथे अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. या माहितीवरून दोन्ही ठिकाणी धाडी टाकून 33,000 रुपयाचा मोह सडवा तसेच हातभट्टी दारू साठा जप्त करण्यात आला. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक विशाल आनंद व अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावंत, पोलीस उपविभागीय अधिकारी सूर्यकांत जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र बारड, मनोज सावरकर, दिनेश राठोड, नितीन मुतुरकर, प्रमोद धानोरकर, उमेश धंदर, लखन हटवार, प्रतीक तलमले, मनोज चौधरी, इतेशा राऊत, रेखा चव्हाण सह या पथकाने ही कार्यवाही केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.